नमस्कार मित्रांनो, मी नयन स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. इयत्ता तिसरीचा चौथा पाठ पाणी किती खोल हा यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिला होता. वरती आय बटनवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देतोय. तर आज आपण बघूयात पाणी किती खोलचे प्रश्नोत्तरं. या पाठावर आधारित काही प्रश्न उत्तरं. सुरुवात करूयात समानार्थी शब्दांपासून. कडबा. कडबा म्हणजे वैरण. ज्वारी, बाजरी याचे कणीसं काढून झाल्यावर जे धांडे उडतात त्यांना कडबा असं म्हणतात. नदी. नदी म्हणजे सरिता, अपगा, वारिणी, तटिनी. किनारा. किनारा म्हणजे काठ, तीर, तट. तर पाणी म्हणजे जल, नीर, उदक, सलिल. बैल. बैलचे समानार्थी शब्द वृषभ, सांड, वळू. भीती म्हणजे भय, धास्ती, धाक. तर काळजीचे समानार्थी शब्द चिंता, पर्वा, फिकीर. पाय. पाय या शब्दाचे समानार्थी शब्द होतात पद, पाऊल. तर झाडाचे समानार्थी शब्द वृक्ष, तरू, पादप, द्रुम. मैत्रीण म्हणजे सखी किंवा स्नेही. तर घरचे समानार्थी शब्द निवास, गृह, निकेतन, आलय, नीलय, सदन इत्यादी. सकाळ म्हणजे पहाट, प्रभात. पोटचा समानार्थी शब्द उदर. बुटकी म्हणजे ठेंगणी. आणि मोठा, मोठा म्हणजे विशाल. तर हे होते काही समानार्थी शब्द. आता आपण बघूयात एका वाक्यात उत्तरे लिहू.
म्हैस काय करत होती? तर म्हैस कडबा चघळत उभी होती. म्हशीला काय चावता येत नव्हते? म्हशीला कडबा चावता येत नव्हता. म्हशीला कडबा का चावता येत नव्हता? म्हैस म्हातारी झाली होती म्हणून तिला कडबा चावता येत नव्हता. म्हैस रेडकाला कुठे पाठवत होती? तर म्हैस रेडकाला कडबा कुट्टीवर पाठवत होती. पाणी कमी आहे असे कोणाचे म्हणणे होते? किंवा पाणी कमी आहे असे कोणाकोणाचे म्हणणे होते? पाणी कमी आहे असे बैल काका, गाढव दादा आणि म्हैस आजीचे म्हणणे होते. झाडावरून कोण हाक मारत होतं? तर झाडावरून खारुताई हाक मारत होती. खारुताईची मैत्रीण पाण्यातून का वाहून गेली? खारुताईची मैत्रीण बुटकी आणि लहान असल्यामुळे पाण्यातून वाहून गेली. नदी पार केल्यावर रेडकाने काय केले? नदी पार केल्यावर रेडकू आनंदाने गाणे म्हणत म्हणत कडबाकुट्टीकडे गेलं. आता पुढचा प्रश्न आहे, कोण म्हणाले व तसे का म्हणाले ते लिही. एरवी आपण कोण कोणाला म्हणाले असं पाहत होतो, पण यामध्ये त्यांनी केलंय कोण म्हणाले आणि तसं का म्हणाले. आता मी खरंच म्हातारी झाली आहे, म्हैसाजी स्वतःला म्हणाली, कारण तिला कडबा चावता येत नव्हता. गुडघ्या इतकंच तर पाणी आहे, आरामात जाशील असं बैल काका रेडकाला म्हणाले, कारण त्यांची उंची जास्त होती, त्यांच्या गुडघ्या इतकंच पाणी होतं. वाहून जाशील, मागे फिर असं खारुताई रेडकाला म्हणाली, कारण तिने तिच्या मैत्रिणीला वाहून जाताना पाहिलं होतं. मला सहज जाता येईल असं रेडकू स्वतःशी म्हणालं, कारण नदीचे पाणी त्याच्या गुडघ्यापेक्षा थोडंसं वर होतं.
पुढचा प्रश्न पाहूयात, जोड्या जुळवा. उदाहरणार्थ कडबा पेंडी. उदाहरणार्थ कडबा, कडब्याची पेंढी असती. तसंच मग लाकडाची मोळी, पुस्तकांचा गठ्ठा आणि मेथीची जुडी हे पुस्तकात होतं. यापेक्षा वेगळं म्हणजे उंटांचा तांडा, खेळाडूंचा संघ, मुंग्यांची रांग, गुरांचा कळप, केसांचा पुंजका, केळांचा किंवा द्राक्षांचा घड, गवताची पेंढी, चोरांची दरोडेखोरांची टोळी, जहाजांचा काफिला, तारकांचा पुंज, पोत्यांची थप्पी, थव्यां पक्ष्यांचा थवा, फुलांचा गुच्छ, मडक्यांची उतरंड, विद्यार्थ्यांचा गट, विमानांचा ताफा, सैनिकांची पलटण किंवा तुकडी, नोटांचे पुडके, धान्यांची रास आणि नाण्यांची चळत असे काही आणखी समूहदर्शक शब्द आपण पाहिले. अशा पद्धतीने आपण पाणी किती खोल या पाठावर आधारित काही प्रश्न आणि त्यांचे उत्तरं यांचा अभ्यास केला. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.